नमस्कार, मी कैलास साबळे. आपण पाहत आहात the panther times. Ulhasnagar शहरामध्ये बेकायदा बांधकाम हे सातत्याने सुरूच असताना अनेक ठेकेदार ही आपल्या मनमानी कारभार करतात. त्यांना कुणाच्याही आदेशाची किंवा कुणाच्याही सहायतेची गरज नसते असंच ते कदाचित दाखवत असतात. अशीच एक घटना उल्हासनगर कॅम्प नंबर 2 मधील प्रभाग क्रमांक 2 मधील एका बॅरकमधील आहे. या बॅरकमधील एक बंगाली कुटुंब राहत आहे. त्या बंगाली कुटुंबाने ज्यावेळेस आपलं घरकाम बांधकाम काढलं होतं त्यावेळेस त्यांना भिंत बनवू दिली नव्हती आणि आता दुसरे बांधकाम चालू असताना तेथील एक जो ठेकेदार आहे अनिल पापड हा ते बांधकाम करत आहे, बेकायदा बांधकाम करत आहे. त्या बांधकामदाराने आता त्या बंगाली कुटुंबियाला धमकावण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोबतच त्यांनी त्यांची जी भिंत होती ती भिंत देखील आता अर्धी तोडून म्हणजे त्याला कट करून तो बांधकाम करत आहे. त्यांनी महानगरपालिकेमध्ये तक्रार केलेली आहे, तरी देखील तो जो अनिल पापड आहे तो बंगाली कुटुंबियाला धमकावत आहे आणि सांगत आहे की तुम्हाला कुठं जायचं तिकडे जावा, माझं कोणी काही करू शकत नाही. असाच प्रकार सर्रासपणे चालू असताना आता त्या बंगाली कुटुंबियाने जायचं कुठे? कारण एक हालाकीची परिस्थिती असताना कशा तरी आपल्या मुलांचं पालनपोषण करत असताना ते तिथे राहत आहेत. परंतु आता त्यांच्या घरातील भिंत ही तडीस आलेली आहे. तो बेकायदा बांधकाम करणारा अनिल पापड हा कुणालाही जुमानत नाहीये. प्रभाग अधिकारी यांनी आता या प्रकरणावरती ध्यान द्यावे आणि त्या बंगाली कुटुंबियाला सहकार्य करावे. उल्हासनगर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त किशोर गवस यांनी आता पदभार सांभाळलेला आहे आणि बेकायदा बांधकाम तोडण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. अशातच आता या कुटुंबाला देखील त्यांनी मदत करावी अशी अपेक्षा त्या बंगाली कुटुंबियाकडून आहे. सदर या घटनेबद्दल बंगाली कुटुंब आनंद डे आणि त्यांची पत्नी यांनी माध्यमांना दिलेली ही माहिती, ज्यामध्ये ते पाहू शकतात की कशा प्रकारे ते व्यथित आहेत. आपकी बाजू में यहाँ पे बांधकाम चालू है, क्या दिक्कत क्या है?
दोनों बाजू से मैंने नया दीवार उठाया, उसने लेकिन उठाया नहीं, जबरदस्ती दीवार फोड़ रहा है। उसका बाजू तरफ से नहीं उठा, दीवार उठा रहा है, मेरे बाजू की तरफ दीवार फोड़ के हमारा नुकसान भी हो रहा है, बहुत सारा नुकसान भी कर दिया, लादी भी फट गया है।
अभी बरसात के टाइम पे आपको तकलीफ होती होगी?
बहुत तकलीफ हो रहा है, तकलीफ हो रहा है तो बोल के इसलिए तो बोल रहा हूँ।
नगर पालिका में आपने कंप्लेंट किया है?
नगर पालिका में गया था, गया था, फैमिली फैमिली गया था, कोई आया नहीं।
हाँ, किया किया। आया नहीं कोई।
अच्छा, अभी आप क्या चाहते हैं?
ये इसका मैंने जैसा काम किया उसका भी काम ऐसा ही हो।
कैसे?
उसका खुद का बाजू दीवार नहीं, दीवार उठा रहा है, मेरा बाजू दीवार नहीं उठा रहा है, मेरा बाजू दीवार फोड़ के कर रहे हैं, मेरा नुकसान भी हो रहा है, मेरा काम भी खराब हो रहा है, दीवार दीवार भी खराब हो रहा है। उसका बाद दोनों बाजू से ऐसे ही काम कर रहे हैं।
धमकी ऐसा दे दिया था परसों, तो बोला किधर भी जा, पुलिस स्टेशन जा, म्यूनसिपालिटी जा, प्रकाश मासी के ऑफिस जा, मैं ऐसा ही फोड़ के मैं बनाएगा, कुछ कर सकता ही नहीं, तू जा किधर भी।
कौन बोला आपको ये?
अनिल पाकुड़ला।